गोदावरी नदीच्या काठावर वसलेले व शीख गुरुद्वारासाठी प्रसिद्ध ऐतिहासिक ठिकाण म्हणजे नांदेड. या जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नांदेड जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर नांदेड जिल्ह्याचे जुने नाव नंदागिरी म्हणजेच नंदीग्राम असे होते. नांदेड जिल्हा परिषदेची स्थापना कधी झाली? तर नांदेड जिल्हा परिषदेची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. पुढचा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर नांदेड जिल्ह्यात सोळा तालुके आहेत. यामध्ये आहे अर्धापूर, बिलोली, भोकर, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुखेड, मुदखेड, नायगाव, उमरी आणि नांदेड. पुढचा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्यात कोणती महानगरपालिका आहे? तर नांदेड जिल्ह्यात नांदेड वाघाळा न शहर महानगरपालिका आहे. नांदेड जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर नांदेड जिल्ह्याला चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. त्यात आहे लातूर, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ. नांदेड जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर लोक लोकसभेचे एकच मतदारसंघ आहे आणि तोही नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर नांदेड जिल्ह्यात विधानसभेचे नऊ मतदारसंघ आहेत. यात आहे किनवट, देगलूर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, भोकर, मुखेड, लोहा व हदगाव विधानसभा मतदारसंघ. नांदेड जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती? तर नांदेड जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे दहा हजार पाचशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, नांदेड जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तर नांदेड जिल्हा हा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाडा विभागात आहे. नांदेड जिल्ह्यात किती नगरपरिषदा आहेत? तर नांदेड जिल्ह्यात बारा नगरपरिषदा आहेत. यात आहे कुंडलवाडी, भोकर, उमरी, किनवट, हदगाव, देगलूर, मुदखेड, धर्माबाद, बिलोली, कंधार, लोहा व मुखेड. नांदेड जिल्ह्यात एकूण किती गावे आहेत? तर नांदेड जिल्ह्यात एकूण एक हजार पाचशे एकोणसाठ गावे आहेत. पुढचा प्रश्न, नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर नांदेड जिल्ह्यात सर्वात मोठे धरण विष्णुपुरी धरण, यालाच शंकरसागर धरण असेही म्हणतात. गोदावरी नदीवर बांधलेले धरण आशिया खंडातील सर्वात मोठा उपसा जलसिंचन प्रकल्प आहे. नांदेड जिल्ह्यात कोणती यात्रा प्रसिद्ध आहे? तर नांदेड जिल्ह्यात माळेगाव यात्रा प्रसिद्ध आहे. माळेगाव लोहा तालुक्यातील एक गाव आहे आणि येथे मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला खंडोबाच्या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील लोक येत असतात. पुढचा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्यात कोणत्या प्रमुख नद्या वाहतात? तर नांदेड जिल्ह्यात गोदावरी, मांजरा, पैनगंगा आणि मानार या प्रमुख नद्या वाहतात. या व्यतिरिक्त अनेक उपनद्याही वाहतात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नांदेड जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंच्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के हे नांदेड जिल्ह्यातील साक्षरतेचे प्रमाण आहे. यात पुरुष साक्षरता प्रमाण चौऱ्याऐंशी पॉईंट सत्तावीस टक्के व महिला साक्षरता प्रमाण सहासष्ट पॉईंट पंधरा टक्के. नांदेड जिल्ह्यात कोणते अभयारण्य आहे? तर नांदेड जिल्ह्यात किनवट वन्यजीव अभयारण्य व पैनगंगा वन्यजीव अभयारण्य आहे. पुढे, नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात असलेले गरम पाण्याच्या झऱ्यासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर गरम पाण्याच्या झऱ्यासाठी प्रसिद्ध ठिकाण होते उनकेश्वर. नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठे railway station Hazur Sahib Nanded railway station हे आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक काळी मृदा आढळते. पुढे, नांदेड जिल्ह्यातील मुख्य विद्यापीठ कोणते? तर नांदेड जिल्ह्यातील मुख्य विद्यापीठ स्वामी रामानंद तीर्थ मराठा विद्यापीठ. नांदेड कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर नांदेड हे गोदावरी नदीच्या उत्तर तटावर वसलेले आहे. सहस्त्रकुंड धबधबा नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर सहस्त्रकुंड धबधबा हे किनवट तालुक्यात आहे आणि हा धबधबा पैनगंगा नदीवर आहे. नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती? तर नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पिके आहेत कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी आणि केळी. या व्यतिरिक्त गहू, हळद, मूग आणि उडीद ही पिके सुद्धा घेतली जातात.
नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक कोणत्या फळाची शेती केली जाते? तर नांदेड जिल्ह्यात केळी या फळाची सर्वाधिक शेती केली जाते. नांदेड जिल्ह्यातील प्रमुख सिंचन प्रकल्प कोणते? तर नांदेड जिल्ह्यातील प्रमुख सिंचन प्रकल्प विष्णुपुरी धरण, याला शंकरसागर जलसाठा असेही म्हणतात. या व्यतिरिक्त लेंडी, मानार आणि कोलंबी उपसा सिंचन प्रकल्प हे देखील महत्त्वाचे आहे. नांदेड जिल्ह्यात कोणते विमानतळ आहे? तर नांदेड जिल्ह्यात श्री गुरु गोविंद सिंग विमानतळ आहे. पुढचा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्यात कोणत्या जातीच्या आंब्याची सर्वाधिक लागवड केली जाते? तर नांदेड जिल्ह्यात मियाझाकी या जातीच्या आंब्याची सर्वाधिक लागवड केली जाते. या जातीच्या आंब्याची लागवड पुणे जिल्ह्यात सुद्धा केली जाते. नांदेड जिल्ह्यातील ऐतिहासिक प्रमुख किल्ले कोणते? तर या जिल्ह्यातील कंधारचा किल्ला आणि माहूरगडचा किल्ला हे जुने किल्ले आहेत. नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळे व देवस्थाने कोणती? नांदेड जिल्ह्यात होटल मंदिर, तखत श्री गुरु हुजूर साहिब गुरुद्वारा, भुईकोट किल्ला कंधार, सहस्त्रकुंड धबधबा, उनकेश्वर मंदिर, माहूरगड रेणुका मंदिर व विष्णुपुरी धरण, कालेश्वर मंदिर इत्यादी देवस्थाने व पर्यटन स्थळे पाहायला मिळतात. नांदेड जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.